दिव्याची अवस, त्यानिमित्त दीपपूजन. सर्वप्रथम आपण सुपारी म्हणून एक प्रातिनिधिक गणपतीची प्रतिमा घेतली आहे. हळद, कुंकू, अक्षत वगैरे लावून, फूल वाहून त्याची पूजा केली आहे आणि त्यानंतर आता दीपपूजन करणार आहोत. दीपपूजनाच्या सुरुवातीला सर्व प्रकारची दिवे घासून पुसून स्वच्छ करून आपण ते प्रज्वलित केलेले आहेत आणि आता त्याची पूजा करणार आहोत. दिव्यांना सर्वप्रथम दूध आणि पाणी वाहून फुलांनी दूध पाणी वाहून.